बीडमध्ये आज प्रत्येक चौकात मनसेने आगळं वेगळं आंदोलन केलं आहे. प्रत्येक चौकामध्ये काही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. ही बॅनरबाजी आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुना बाजार रस्त्यासाठी. या रस्त्यावरील जे खड्डे आपण पाहत आहोत, या खड्ड्यांसाठी आत्तापर्यंत अनेक आंदोलनं झाले. मात्र ज्या अधिकाऱ्याकडे जावं, ज्या डिपार्टमेंटकडे जावं, ते डिपार्टमेंट हा रस्ता आमच्या हद्दीत येत नसल्याचं या ठिकाणी अधिकारी सांगतात. यामुळं नगरपालिका आणि पी डब्ल्यू डी यांच्या विरोधामध्ये मनसेने अनोखं हे आंदोलन केलं आहे. यामध्ये थेट अधिकारी हरवले आहेत, सापडून देणाऱ्याला एकशे एक रुपयाचं त्यांनी बक्षीस ठेवलं आहे. काय म्हणतात पाहूया.
खरं तर बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जुना बाजार या रस्त्याची अवस्था, दुरावस्था अशी झाली आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांनाच प्रश्न पडला आहे आणि जनतेला सुद्धा प्रश्न पडला आहे की म- हा बीड शहरातील रस्ता एक अ, भारत पाकिस्तानच्या सीमारेषेसारखा झालेला आहे. जनताही संभ्रमात आहे की हा रस्ता ज्या प्रशासनाकडे जाऊ, ज्या विभागामध्ये जाऊ आणि विचारणा कर करण्यात येते की ह्या प्र हा रस्ता नेमका कुणाच्या हद्दीत आहे, त्यावेळेस त्यांनाच माहीत नाही की हा रस्ता कुणाच्या हद्दीत आहे. परंतु बीड शहरामध्येच हा रस्ता आहे एवढं तर त्यांना क म- माहिती आहे ना. आणि दोन्ही प्रशासनाला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना बीडच्या जनतेचे मणके मोडल्यानंतर, एखादा अपघात झाल्यानंतर, जीव गेल्यानंतर तेव्हा जाग येणार आहे का? अनेकदा निवेदनं दिली, अनेकदा अ, विनंती केली किंवा या रस्त्याची अ, ह्या रस्त्याची दुरावस्था जी झालेली आहे त्या रस्त्याची डागडुजी करण्यात यावी, रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यात यावेत, अशा प्रकारची विनंती करण्यात आली. परंतु या गोष्टींचा कसल्याही प्रकारचा अ, कसल्याही प्रकारची त्यांनी दखल न घेतल्याचं दिसून येत आहे. आणि यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या प्रशासकीय अधिकाऱ्यांना शोधून देण्यासाठी एकशे एक रुपयांचं पारितोषिक ठेवलेलं आहे. जो कोणी या प्रशासकीय अधिकाऱ्यांना शोधून देईन त्यांना एकशे एक रुपयाचं बक्षीस महाराष्ट्र निर्माण सेनेकडून देण्यात येईल. आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खळखटाक तर सगळ्यांना माहीतच आहे, तो खळखटाक परत एकदा प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाहण्यास मिळेल.